श्री स्वामी समर्थ. जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे सतरा संकेत दिसतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते चिन्ह काय आहे आज आपण याबद्दल बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण याबद्दल जाणून घेऊया, जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. देव घरात राहतो तुम्हाला तेव्हा तुम्हाला तो नक्कीच जाणवतो. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्याला परत पाठवतात आणि म्हणतात, मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव दिसत नाही. तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत. तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. पुढे जाण्याआधी आपल्याला हे संकेत मिळवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तर, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटाचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला रामराम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. तीन, जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातूनच येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देखील देवतांचाच आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. त्याच्या उलट जेव्हा नकारात्मकता येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते. चार. जेव्हा तुम्ही पूजेला जाता तेव्हा त्याचवेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून असे घडत आहे, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे. तो येत आहे, कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरवबाबांचे प्रतीक आहे. असे मानले जाते की कोणी भिकारी आला तर तोही देव देवाच्याच कोणत्या ना कोणत्याही रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलून देऊ नये. यापेक्षा त्यांना काय खायला दिले पाहिजे आणि त्यांना मा सन्मान कसा दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. पाच. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असेल आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव त्याच्यावर प्रसन्न होतो, त्याचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो. सहा. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते, त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर हे खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सात. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की घर अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारपासून दूर राहू लागतात. आठ. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. तिथे मा माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रसन्न आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. नऊ. शंखाचा आवाज शुभ चिन्ह देतो. शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्याला घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. दहा. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढरी गाय वारंवार येऊ लागल्यास किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे त्याच्यावर देवी देवतांचा कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. अकरा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके डोळ्यातून अश्रू वाहू लागतं, हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. बारा. जर तुम्हाला सकाळी पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे देखील सांगते. देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा. तेरा. पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तेव्हा देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतो. जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते त्यामुळे याला क्षुल्लक बाब समजू नका. हे खूप शुभचिन्ह मानले जाते. असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. त्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो. पंधरा. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवत येत असेल तर भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असलेल्या देवाचा विशेष आशीर्वाद असतो. त्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एन योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो. पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटांमध्ये जाते. सोळा. एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाचीच कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीची रागावर नियंत्रण असते, ज्याचे मन शांत असते, त्यांना प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाण्याचे कसे सामोरे जावे लागते अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होईल. सतरा. देवाचे वास्तविक रूप आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत त्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणतीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तरी ते अत्यंत शुभ मानले जाते. प्र पूजेच्या वेळी देव देवाच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका. त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत आहे. हे दाखवते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.